नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपण नेहमी सोशल मीडियावर ऐकतो किंवा वाचतो, बघतो की weight loss करण्यासाठी ना calories बर्न झाल्या पाहिजेत. आता बघा, weight loss करण्यासाठी काय महत्त्वाचं असतं, तर जेवढ्या calories तुम्ही दिवसभरात आपण घेतो तर त्याच्यापेक्षा जास्त calories बर्न केल्या तरच weight loss होतो, बरोबर? म्हणजे काय, तर कॅलरी इनटेक हा कॅलरी एक्सपेंडिचरपेक्षा कमी पाहिजे किंवा कॅलरी एक्सपेंडिचर हे जास्त पाहिजे, बरोबर? मग आता सगळ्या लोकांना पडलेला प्रश्न असतो की नेमका weight loss करताना दिवसभरात किती calories बर्न केल्या पाहिजेत आणि त्या कशा बर्न करायच्या, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर तेच आज तुम्हाला सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पाच अशा टिप्स देते की ज्यामुळे तुम्ही दिवसभरात calories बर्न करू शकाल आणि या रेटने आठवड्याभरामध्ये अर्धा ते एक किलो weight loss हा अगदी आरामात करू शकाल. आता सगळ्यात महत्त्वाचं की आपण कॅलरी इनटेक म्हणजे आपलं खाणं थोडक्यात जे आहे, मग नाश्ता असो, जेवण, दुपारचं जेवण असो, स्नॅक्स असो किंवा रात्रीचं जेवण असो, हे नॉर्मली किती असतं, तर साधारणपणे आपण दिवसभरात दोन हजार ते अडीच हजार calories या घेत असतो आणि मग त्या या दिवसभराच्या सगळ्या खाण्यामधून, जेवणामधून त्या आपल्याला मिळत असतात. ठीक आहे. मग बघा, आता नॉर्मली जर एवढ्या calories जात असतील तर आपल्याला जर weight loss करायचा आहे तर मी तुम्हाला म्हणाले की आपल्याला calories या दिवसभरात एक ठराविक बंद कराव्या लागतात तरच weight loss होऊ शकतो. मग जर दोन ते अडीच हजार कॅलरी आपण दिवसभरात घेत असू तर साधारणपणे पाचशे ते सातशे calories दिवसभरात या बर्न केल्या पाहिजेत तरच weight loss पॉसिबल आहे. म्हणजे काय, तर तुम्ही जर अडीच हजार calories दिवसभरात घेत असाल, म्हणजे नॉर्मल जेवण आपलं जे काही आहे, तर त्यापेक्षा आपल्याला पाचशे calories कमी, म्हणजे साधारणपणे तुम्ही पंधराशे या कॅलरीजपर्यंत, म्हणजे दोन हजार ते अडीच हजार जर असेल तर पाचशे ते सातशे या रेटनी अंदाजे साधारण तुम्हाला पंधराशे ते सतराशे कॅलरीजचं जेवण केलं पाहिजे दिवसभरात, पंधराशे कॅलरीचं डाएट घेतलं पाहिजे की जेणेकरून तुमचं वेट कमी व्हायला मदत होईल. आता पंधराशे कॅलरीचं डाएट कसं असावं यावर मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता आणि त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर आता सांगते की या calories बर्न कशा करायच्या. आपण काय मोजून मापून calories घेत नाही. बरं, आता एक कोणत्या पदार्थांमध्ये किती calories असतात हे आपल्याला सगळ्यांना सोशल मीडियावरून कळतं, आपल्याला माहिती असतं. तर नेमकं आता आपलं जे रोजचं जेवण असतं, म्हणजे आता या calories कशा मेजर केलेल्या असतात, तर आपलं रोजचं जेवण जसं नाश्ता असेल, जर काय पोहे, उपमा, काय वॉटेवर तुम्ही खात असाल, मग दुपारचं जेवण असेल, भाजी, भाकरी, पोळी, आमटी, भात जे काय आपण खात असू, आणि रात्रीचं जेवण, या मानाने या calories कॅल्क्युलेट केलेल्या असतात. मग आता आपल्याला असं धरून चाला की पाचशे ते सातशे calories बर्न करायच्या. तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे काय की calories बर्न होणं किंवा calories या कमी होणं जे वेट लॉससाठी आवश्यक आहे, तर हे बर्न होणं प्रत्येकाचं कामाचं स्वरूप, त्याचं वय, प्रत्येकाची बॉडी टेंडन्सी, प्रत्येकाचे हेल्थ इश्यूज या सगळ्यावर अवलंबून असतात. म्हणजे तुमचं जर बैठं काम असेल, तुमचा कॅलरी बर्न करण्याचा रेट अतिशय कमी असतो. आणि हे calories बर्न म्हणजे कॅलरी इंटेक आणि कॅलरी खर्च करणं यालाच आपण थोडक्यात मेटाबॉलिझम असं म्हणतो. मग आता कॅलरी आपला एक साधी गोष्ट आहे, एक साधं गणित आहे की calories आपल्याला कमी घ्यायच्या आहेत म्हणजे नेमकं काय करायचं. तर बघा, या पाच टिप्स सांगते की जेणेकरून तुम्ही हा पाचशे ते सातशे कॅलरीजचा डेफिसिट तुमच्या रोजच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या तुमच्या पर डे तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिलं काय, तर जेवणासाठी तुम्ही आत्ता जे सगळं तुमचं चालू आहे यापेक्षा पहिली टीप म्हणजे काय, तर जेवणासाठी छोटी प्लेट वापरा, थोडी छोटी साईजची प्लेट घ्या आणि एकदम भरपूर घेण्यापेक्षा थोडं थोडं घ्या, लागलं तरच अजून जास्त घ्या आणि त्या जेवणाचा आस्वाद घेत म्हणजे हळूहळू जेवा. साधारणपणे एक वीस ते पंचवीस मिनटं लागली तरीसुद्धा चालेल, भरभर खाऊ नका, यामुळे जास्त घेतलं जातं, कॅलरी इंटेक वाढतो आणि एकदम सगळं भरून घेण्यामुळे काय होतं की तुमच्या कॅलरी या जास्त वाढायला लागतात, कॅलरी इंटेक हा वाढतो. मग सगळ्यात पहिलं आपल्याला काय करता येईल, छोटे छोटे टिप्स आहेत आणि सुरुवात कशी करायची आहे, प्लेटच छोटी घ्यायची, सगळं थोडं थोडं घ्यायचं आणि मग तुम्हाला लागलंच तर मग तुम्ही सेकंड सर्व घेऊ शकता. अदरवाईज हा कॅलरी डेफिसिट जो आहे हा तुम्हाला मदत करेल तुमचं weight loss गोल अचीव करायला. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरं, ॲक्टिव्हिटी जेवढी तुमची दिवसभराची जास्त असेल, म्हणजे तुम्ही जेवढे ॲक्टिव्ह राहाल तेवढ्या कॅलरी जास्त बर्न होतात. आता मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ॲक्टिव्हिटी लेवल जास्त काय, तर आता सध्या बऱ्याच जणांचं बैठं काम असतं, सिटिंग जॉब असतो दिवसभर, उठता येत नाही कामातून मध्येच. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की ॲक्टिव्हिटी लेवल वाढवा. दर थोड्या वेळाने तुम्हाला काय फाईल हवी आहे, तुम्हाला जेवायचं आहे, पाणी प्यायचं आहे, वॉशरूमला जायचं आहे, काहीही काम असेल दर एक तासाने उठण्याचा प्रयत्न करा, ॲक्टिव्हिटी वाढवा. त्याच्यामुळे काय होतं की आपोआपच तुमच्या calories या बर्न केल्या जातात, न कळत तुमच्या ॲक्टिव्हिटीमधून त्या बर्न होतात. तुम्हाला एक तास चालायला वेळ मिळत नाही आहे, ठीक आहे, अशा ॲक्टिव्हिटीज जास्ती करा. प्रत्येक काम स्वतः उठून करा, काही छोट्या गोष्टी असतील स्वतः उठून घ्या किंवा लिफ्ट म्हणजे ऑफिसच्या ठिकाणी लिफ्ट असेल तर जिने पायऱ्या चढून जा, त्यांनीही तुमची ॲक्टिव्हिटी जास्त होईल आणि कॅलरी जास्त बर्न होतील. दुपारच्या जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर एक वीस ते पंचवीस मिनटं तरी आपण शतपावली जी म्हणतो आपल्या अगदी ट्रेडिशनली, तर ती तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कामाच्या ठिकाणी बसायचं असेल किंवा जास्त बैठं काम होत असेल, तर किंवा फोनवर बोलताना तुम्ही थोडं फेऱ्या मारत बोलू शकता. अगदी जेवण झाल्या झाल्या लगेच एका जागी बसू नका. ॲक्टिव्हिटी लेवल जेवढ्या वाढवाल तेवढ्या calories जास्त बर्न होणार. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, मैदा, साखर, चीज, बटर आणि तळलेले पदार्थ या गोष्टी पूर्णपणे बंद करून टाका. तुमच्या कॅलरी इंटेक म्हणजे तुमचं कॅलरी ज्या तुम्हाला येतात ह्या खूप जास्त कमी होतील आणि तुम्ही आरामात पाचशे calories बर्न करू शकता. जर तुम्ही या पाच गोष्टी जर बंद केल्या तर अगदी आरामात वजन कमी करू शकता, कारण सगळ्यात जास्त calories आपल्याला आपल्या जेवणामध्ये यातूनच येतात आणि न कळत आपण त्या खूप जास्त कन्झ्युम करत असतो. त्यामुळे या पाच गोष्टी पूर्णपणे बंद करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आता चौथा मुद्दा काय, लिक्विड्स जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, तर भाज्यांचं सूप, नारळ पाणी, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी, साधं पाणी, गरम पाणी, लिंबू पाणी, ताक या गोष्टी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. आपण काय करतो, भूक लागली की काहीतरी सटरफटर खातो, काहीतरी मागवतो किंवा ऑफिसच्या ठिकाणी असाल तर प्रॉपर जेवलं जात नाही आणि मग सारखं चहा, कॉफी, साखर घालून हे सगळं चालू होतं. तर यापेक्षा तुमचं लिक्विड इंटेक, रात्रीचं जेवण तुमचं भाज्यांचं सूप असलं पाहिजे, पालेभाज्या असल्या पाहिजेत. लिक्विड्स जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा, तुमचे कॅलरी आपोआपच कमी होतील. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा, जर तुम्हाला calories बर्न करायचे असतील forty five minutes to one hour तुम्हाला इंटेन्स वर्कआउट करणं गरजेचं आहे. मग तुम्ही फास्ट चाला, ब्रिस्क वॉक करा किंवा इंटेन्स वर्कआउट करा किंवा जिम करा, पण तुम्हाला हे ॲक्टिव्हिटी करणं कंपल्सरी आहे जर तुम्हाला सातशे calories दिवसभरामध्ये बर्न करायच्या असतील. आणि तुम्हाला कॅलरी काउंट करत बसायची गरज नाही आहे. हे पाच मुद्दे जर तुम्ही लक्षात घेतलेत ना तर आरामात तुमच्या calories बर्न होणार आहेत आणि वजन फास्ट कमी होणार आहे. तुम्ही बाकी काहीही न करता हे पाच पॉईंट जर लक्षात ठेवलेत, कॅलरी बर्न व्हायला सुरुवात होईल आणि आठवड्याला तुमचं एक किलो वजन नक्कीच कमी होईल. या रेटनी तुम्ही महिन्याला चार ते पाच किलो वजन आरामात कमी करू शकता. आता मी तुम्हाला म्हणलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहे. calories असून अजून कशामुळे बर्न होतात माहिती आहे का? न कळत आपण दिवसभरात भरपूर calories बर्न करत असतो. कशा? तर चांगली झोप आपली झाली तरीसुद्धा झोपेमध्ये सुद्धा calories बर्न होतात, कारण हॉर्मोनल बॅलन्स हा झोपेमध्ये होतो. यानंतर हालचाल, आपण बोलतो, आपण हातवारे करतो, मी आत्ता बोलतीये तर याने सुद्धा calories बर्न होतात. आपण हसतो, रडतो, या सगळ्यामध्ये calories बर्न होतात. त्यामुळे तुम्ही जेवढं ॲक्टिव्ह ठेवाल स्वतःला तेवढं आपोआपच तुमच्या calories बर्न होणार आहेत. तर आता या पाच टिप्स वापरून तुम्ही किती वजन कमी करू शकता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजपासूनच फॉलो करायला सुरुवात करा आणि बघा तुम्ही काहीही न करता आठवड्याला तुमचं एक किलो वजन नक्की कमी होईल. अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.